गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. येथील AGIPL नावाच्या एका खासगी कंपनीमुळे स्थानिकांचे, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांचे जीवन धोक्यात आले आहे. भरधाव वेगाने धावणारे रेतीचे ट्रक आणि कंपनीचा मनमानी कारभार यामुळे अपघाताची भीती निर्माण झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव शहराकडून ताडगावाकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या AGIPL या खासगी कंपनीने स्थानिकांचे धाबे दणाणले आहेत. या कंपनीतून बेकायदेशीरपणे यंत्राद्वारे तयार करण्यात आलेल्या काळसर रेतीची मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जात आहे. ही वाहतूक करणारे अवजड ट्रक भरधाव वेगाने कोणत्याही नियमांचे पालन न करता रस्त्यांवरून धावत आहेत. याच रस्त्यावरून दररोज अनेक शाळकरी मुले आणि नागरिक ये जा करतात. अशा स्थितीत AGIPL कंपनीतून भरधाव वेगाने जाणाऱ्या या ट्रकांमुळे विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण झाला आहे. एखादा अपघात झाला तर जबाबदार कोण, असा सवाल आता नागरिक उपस्थित करीत आहेत. याबाबत नागरिकांनी अनेकदा पोलिसांकडे तक्रारी केल्या आहेत. पोलीस कर्मचारी कारवाईसाठी गेले असता त्यांनाही या कंपनीकडनं मुजोरीची भाषा वापरली जात असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थानिक नागरिक आणि शाळकरी विद्यार्थी या मार्गावर भीतीच्या छायेत प्रवास करीत आहेत. काळसर रेती तयार करणाऱ्या AGIPL या कंपनीवर आणि या धोकादायक ट्रक वाहतुकीवर तात्काळ कारवाई करावी, अशी स्पष्ट मागणी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. स्थानिकांची ही गंभीर मागणी प्रशासनाने गांभीर्याने घेतली आहे. विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न हा एक अत्यंत महत्त्वाचा आहे. या बेकायदेशीर आणि धोकादायक वाहतुकीवर तातडीने कठोर कारवाई होणे गरजेचे आहे.